या आंबे खायला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही बघा पाहू शकता शेतामध्ये आलेले आंबे खायला आणि एवढे सारे आंबे पडलेत बघा इथे. ए चल का हलवा रे, हे आंबा हलवा.
पाडले त्यांनी.
आणि सर्वात महत्वाचं असे रायवळ आंबे जे गावठी आंबे असतात ते खायला खरंच खूप मजा असते.
आणि रायवाळाचेच आंबे.
हा, हे रायवळ आंबे आहेत आणि हे आमचे रायवळ पोरं त्याच्यासोबतच बघा असे हलवले जातात आंबे. बघा कसे पडतात ते. बघा हे सर्व गोड गोड आंबे आहेत. बघा पाहू शकताय, बघा किती पडलेत पाहू शकताय बघा.
किरण आता इकडे बघ, इकडे बघ.
हा बघा
इथे बघ, खाली ते बनव.
बघा खूप सारे आंबे आलेले आहेत आणि पिकून गेलेले आहेत ते सर्व. हे पाडाचे आंबे आहेत
इकडे दाखव, मला दाखव, मला मला खात बघा, इकडे या साईडला.
सोनुबा
बघा किती पडलेत बघा, हे सर्व पाडाचे आंबे पडलेले आहेत.
सोनुबा आंबे खातोय.
हा, हा, मग मला खातो इकडे, इकडे दाखव, ए, बाळा, ए, इकडे.
नागखोडा.
आंबा आंबा पण गोड आहे खूप. हा हम्म
हा आंबा चांगला.
जेवाचा आंबले वर वाळा नाही दोन आंबे
ए भरला ना
ना बरोबर.
करून खा ना. राहिले तरी किती
एक नंबर गोड आंबे आहेत, मस्त. बघा एवढे असे एवढे सारे आंबे सापडलेत बघा आम्हाला. हे पूर्ण पाडाचे आंबे आहेत बघा पाहू शकताय, भरपूर आंबे सापडलेत आणि खायला खूप असा गोड आंबा आहे, पाहू शकताय बघा. हम्म एकदम गोड आहे. पिकलेले आंबे जे बाजारात जे भेटतात त्याच्यापेक्षा पण खूप हजार पटीने गोड आंबा आहे आणि प्युअर झाडावरून पडलेला पाडाचा आंबा. आता मस्तपैकी इथं आंबे खाली का, हे आंब्याचं झाड होतं, इथे एक आंब्याचं झाड आहे, इथे एक आंब्याचं झाड आहे, इकडं हे इकडे एक आंब्याचं झाड आहे. इथं खूप असे आंब्याचे झाड आहेत आणि हे माझ्या मित्राचं घर आहे तुकारामचं. आणि इथे मस्तपैकी आता पोहायचं नियोजन चाललंय आमचं, पाहूया पोहलो तो दाखवल.
पोहणार आहे आता.
आणि इथं बघा मस्त की बघा ही मजा फक्त गावाला जाऊन बघू शकते आपण. जरे जर एक मिनिट मोबाईल मला जरा तोंड धुले जरा.
हा
धरणात पाणी कसं काय चाललं?
बोरसे. हा
काय कमी चालतो
कुठं देवला चालत ना,
गावात चालतच नाही.
देवला चालू असते, आपाप कमी कमी होतं. चालू तो
म्हणजे घेतलाय ना
काळा तर मग गिरणा तू. अरे मॅडम, मला पाणी उडालं.
जायचं खाली पोहता काय
खाली गेला खड्डा पडला डायरेक्ट.
नाही अडो.
हा माणूस पडलो, खड्डा पडला पण टाकतो. अजून खोल.
आम्ही इथून शेळ्या फेकल्या गाण्या निम्म्या.
आता आंबे घेऊन जा आपण.
हा हा हाले पाय पाहिजे.
एवढे सारे आंबे आता आता मस्त की आम्ही घरी नेऊन त्यांना दाबतोच, सगळे खातो. चलो चल दादा, आंबे आणले. बघा सर्व घरापुढंच परसबाग केलेले आहे शेटना. मस्त की सीताफळाचं झाड आहे इथं, आंब्याचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, फणसाचं झाड आहे, सर्व झाड आहे इथं, पपईचं झाड आहे, सर्व प्रकारची फळे लावली तिथं मस्तपैकी. खूप छान असं वातावरण आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण निसर्गात आल्यावरती आपण आवडतं आपल्याला पण. इथं पेर पेरूचं पण झाड आहे इथं. असं सगळे भरपूर फळांची झाड आहे.
पण
चिंच पण इथं.
हे लिंबू.
हा बघा, हा बघा चिंचचं पण झाड आहे. बघा चिंचा पण मस्त की पिकून गेलेल्या आहेत. चिंच झाड आहे, पेरूचं, जांभळाचं, सर्व प्रकारची झाड आहे तिथं. हे लिंबाचं झाड आहे इथं, सगळी झाड आहे इथं.
गवती चहा. हा पहा गवती चहा. तुकाराम तुकाराम सरांची लागवड.
बघितला पाहिजे तुम्ही.
कर बंद.
घरी येऊन लगेच आंबे खायला सुरुवात केली आम्ही, कारण की आंबा एवढा गोड आहे ना, विचार पण करू शकत नाही तुम्ही.
काय बोलतो?